नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime Newsमध्ये आपलं स्वागत आहे. सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा जपणारा सण उत्सव आपण करत असतो आणि अवघ्या 2 दिवसावर आलेला आता बहीण भावाचा सण म्हणजेच राखी पौर्णिमा आणि याच राखी पौर्णिमेसाठी आज आपण आलेलो आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की विविध प्रकारच्या इथं राख्या आहेत आणि या राख्या घेण्यासाठी ग्राहकांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या लाडक्या भावाला, आपल्या जो प्रेमळ भाऊ आहे तो भावासाठी राखी हा सण प्रत्येक बहिणीचा महत्त्वाचा सण मानला जातो आणि जशा आपल्या रूढी परंपरा आहेत आणि या वर्षीचा राखीचं महत्त्व म्हणजे की ऑपरेशन सिंदूर जे राबवण्यात आलेलं आहे, मिशन ऑपरेशन सिंदूर, तर त्याच्यासुद्धा राख्या आलेल्या आहेत. आपण एकंदरीतच त्या राख्या कशा आहेत आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत या दुकानाचे जे ओनर आहेत ते आहेत. दादा, यावर्षी ज्या राख्या आहेत या राख्याचं म्हणजे नेमकं महत्त्व काय आणि कोणकोणत्या नवीन राख्या आलेल्या आहेत?
यावर्षी महत्त्वाचा विषय म्हणजे ऑपरेशन सिंदूर जे आपल्या देशाने राबवलेलं आहे, त्या राख्या यावर्षी मार्केटमध्ये आल्या आहेत की प्रत्येक लहान मुलाला सुद्धा ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती मिळावी की ऑपरेशन सिंदूर काय, त्याच्या हिशोबाने त्या त्या राख्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये. प्लस मिलिटरी राखीसुद्धा आलेली होती. मिलिटरी राखी मार्केट संपलेली आहे, पण ही ऑपरेशन सिंदूरची माहिती प्रत्येकाला मिळावी या हिशोबाने खूप छान छान राख्या याच्यात आलेल्या आहेत आणि त्या लाईटीच्या आहेत.
अच्छा, बरं बरं. आणि अजून दादा, अजून वेगवेगळ्या अशा कोणत्या प्रकारच्या अजून राख्या आलेल्या आहेत ज्या आपल्याकडे?
याच्यामध्ये यावर्षी नवीन एक असा आयटम आला की ही म्युझिकल राखी आहे. म्युझिकल राखीचा फायदा असा आहे की ती वाजते सुद्धा आणि लाईट बी येते त्याच्यामध्ये. खूप छान राखी आहे.
अच्छा, म्हणजे लहान मुलांसाठी या राख्या आहेत.
हो, लहान मुलांसाठी आहे.
अच्छा, आणि ज्या मिलिटरीच्या ज्या राख्या होत्या म्हणजे ते मोठ्यांसाठी होत्या का, त्या राख्या कशा होत्या?
नाही, त्या सुद्धा मुलांसाठीच होत्या. कार्टून राखीमध्येच मिलिटरी राखी आली होती. खूप सुंदर सुंदर राखी ती आणि त्या यांचा एवढा चांगला रिस्पॉन्स भेटला मला की त्या राख्या सगळ्या संपून गेल्यात.
अच्छा अच्छा, बरं. आता दुसरं आहे की आपल्याकडे जे आता आम्ही राख्या बघतो की चोही बाजूने सगळ्या राख्याच राख्या आहेत. आपल्याकडे राखी म्हणजे काय काय दर आहे?
बघा, राखी माझ्याकडे 70 पैशापासून चालू होते.
70 पैसे.
70 पैसे म्हणजे जी आपण राखी मनी ओवायला बी 70 पैसे खर्च येत नाही. मी 70 पैसे तुम्हाला राखी देऊ शकतो. 70 पैशापासून मी तुम्हाला 140 रुपये पर पीस इथपर्यंत वाढी देऊ शकतो मी.
अच्छा, तर आणि दादा दुसरा एक महत्वाचा प्रश्न, यावर्षी आता राखी घेण्यामध्ये ग्राहकांचा म्हणजे कसा काय म्हणजे कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
खूप सुंदर, खूप सुंदर. माझ्याकडे दरवर्षी शेवटच्या 3 दिवसात 50% डिस्काउंटची स्कीम लागली असते. त्यामुळं अख्ख्या पुणे जिल्ह्यामधनं लोक येतात. पार नाशिक, औरंगाबाद, लोणावळा इथनं लोक येतात स्पेशली राखी घेण्यासाठी. अच्छा, एवढी सारी व्हरायटी रिटेलमध्ये मिळते, पाहिजे तेवढ्या राख्या मिळतात. त्यामुळे माणूस खुश होऊन घेणार असतो.
अच्छा, जसं यांनी सांगितलेलं आहे की 70 पैशापासून ते 140 रुपये पर पीस पर्यंत राख्या सध्या अवेलेबल आहेत. आणि एकंदरीत जसं जो ऑपरेशन सिंदूर आहे यावर्षीचं आकर्षण ठरलेलं ऑपरेशन सिंदूर आणि त्याच्यानंतर राबवलेलं ऑपरेशन महादेव, तर त्याचे सुद्धा देखावे सध्या मार्केटमध्ये उपलब्ध केलेले आहेत. गणपतीसाठी असो, आता राखी पौर्णिमेसाठी असो.
यावर्षीची राखी आता खरंच ऑपरेशन सिंदूरसाठी महत्त्वाची ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.